कैज तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. कैज नगरपंचायत तीस हजार सातशे चार लोकसंख्या, अडा सात हजार दोन लोकसंख्या, आनंदगाव दोन हजार बावीस, आंधलेवाडी एक हजार तीनशे बारा, अनेगाव एक हजार नऊ, अरणगाव एक हजार एकशे एकोणतीस, औरंगपूर सहाशे ऐंशी, आवसगाव एक हजार सहाशे चौदा, बनेगाव आठशे सोळा, बंकररांजा दोन हजार सातशे सत्तेचाळीस, बनसरोला पाच हजार दोनशे अडतीस, बावची पाचशे बावन्न, बेलगाव सातशे एकोणनव्वद, भालगाव एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, भाटुंबा एक हजार सहाशे सतरा, भोपाला सातशे पंचवीस, भोबडेवाडी एक हजार एक, बोरगाव बुद्रुक एक हजार आठशे एकोणसत्तर, बोरी सावरगाव एक हजार सहाशे चौऱ्याण्णव, चांदन सावरगाव एक हजार आठशे दहा, चिंचोली माली चार हजार एकशे चौपन्न, दहीफालवडमावली तीन हजार पाचशे छत्तीस, दैठाणा आठशे चौऱ्याण्णव, दरडवाडी एक हजार सव्वीस, देवगाव दोन हजार चारशे पंचेचाळीस, डेपेवडगाव एक हजार पंधरा, ढाकणवाडी सातशे सत्तर, ढाकेपल एक हजार सहाशे पंच्याण्णव, ढाणेगाव एक हजार आठशे दहा, धर्माला सातशे पंचेचाळीस, धोत्रा सहाशे एक्कावन्न, डोका आठशे एक, डोंगाव आठशे एकोणतीस, एकुरका एक हजार आठशे दहा, गडल्याची वाडी पाचशे त्रेसष्ट, गप्पेवाडी एक हजार दोनशे एकोणसाठ, गटेवाडी एक हजार पाचशे पंचवीस, गोरवाडी आठशे नऊ, गोटेगाव एक हजार दोनशे साठ, हळगाव एक हजार चौतीस, हनुमंत पिंपरी एक हजार तीनशे त्र्याण्णव, होल पाच हजार पाचशे त्र्याण्णव, इस्ताल एक हजार तीनशे पंचवीस, जाधव जावला एक हजार एकशे एकोणनव्वद, जानेगाव एक हजार तीनशे साठ, जावलबान दोन हजार आठशे सात, जीवाचीवाडी तीन हजार पाचशे सात, जोला एक हजार एकशे वीस, कलमबांबा तीन हजार सत्त्याण्णव, कलेगाव घाट एक हजार आठशे पस्तीस, कांडीबडण एक हजार सातशे सव्वीस, कांडीमाली दोन हजार आठशे तेरा, कपरेवाडी तीनशे एकाहत्तर, कसारी एक हजार पाचशे सत्याहत्तर, काशीदवाडी सातशे एकोणसत्तर, कौडगाव एक हजार चारशे सहा, केकनवाडी एक हजार एकशे अठरा, केकटसारणी एक हजार चारशे अडतीस, केलगाव सातशे सदुसष्ट, केवळ नऊशे त्रेसष्ट, कोलेवाडी नऊ सहाशे सव्वीस, कोरडेवाडी एक हजार आठशे एक, कोरेगाव एक हजार तीनशे पंचेचाळीस, कोटी नऊशे नऊ, कुंभेफल एक हजार नऊशे तीस, लडेगाव दोन हजार तीनशे शहाऐंशी, लडेवडगाव तीन हजार चार, लाखा एक हजार दोनशे एक्केचाळीस, लव्हारी तीन हजार एकोणीस, मालेगाव एक हजार सातशे चाळीस, मालेवाडी एक हजार तीनशे सतरा, मांगन वडगाव दोन हजार सत्तावन्न, मस्साजोग दोन हजार चारशे पन्नास, मोटेगाव तीनशे शहाण्णव, मुलेगाव सहाशे एकसष्ट, मुंडेवाडी नऊशे एक्केचाळीस, नागझरी एक हजार तीनशे पंधरा, नाहोली दोन हजार एकशे त्र्याण्णव, नायगाव एक हजार सातशे एकवीस, नांदूरघाट सहा हजार नऊशे दहा, नरेवाडी सहाशे अठ्ठावीस, पैठण एक हजार नऊशे अडुसष्ट, पलसखेडा नऊशे एकोणऐंशी, पाथरा चारशे ब्याऐंशी, पिंपलगव्हाण एक हजार नऊशे नऊ, पिराचीवाडी सातशे सत्तावन्न, पिसेगाव एक हजार नऊशे सत्तावन्न, पिठ्ठीघाट सहाशे एकाहत्तर, राजेगाव एक हजार एकशे सात, रामेश्वरवाडी एक हजार चारशे वीस, साबला एक हजार दोनशे बासष्ट, सडोला एक हजार दोनशे एक, सालेगाव तीन हजार चारशे चोवीस, सांगवी एक हजार चारशे साठ, सारणी एक हजार चारशे चौपन्न, सारणी दोन हजार एकशे पंच्याऐंशी, फरुकवाडी सहाशे सत्याहत्तर, सारुल एक हजार चौऱ्याण्णव, सफुरा एक हजार एकशे बारा, सतेफलवाडी एक हजार सहाशे सदतीस, सौंदाणा एक हजार दोनशे एकोणपन्नास, सवलेश्वर एक हजार पाचशे त्रेचाळीस, शेलगावगंजी एक हजार त्र्याहत्तर, शिंदी दोन हजार दोनशे ब्याण्णव, शिरपुरा आठशे पंचेचाळीस, शिरूरघाट दोन हजार सहाशे पाच, सोनेसांगवी एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी, सोनीजावला दोन हजार तीनशे सत्त्याऐंशी, सुकली सहाशे साठ, सुरडी एक हजार पाचशे तीस, टाकली दोन हजार आठशे बहात्तर, तंबवा तीन हजार दोनशे सात, तरनाली एक हजार पाचशे बासष्ट, टुकुचीवाडी आठशे पंचवीस, उमरी तीन हजार छत्तीस, उंदरी दोन हजार तीनशे चाळीस, वाघेबलगावन तीन हजार आठशे चार, वाकडी दोनशे ब्याऐंशी, वरपगाव एक हजार नऊशे चार, विडा चार हजार पाचशे बत्तीस, एवटा तीन हजार पाचशे पंचेचाळीस, युसुफ वडगाव चार हजार पाचशे शहात्तर. मित्रांनो, कैज तालुक्यातील एकूण एकशे एकवीस गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि कैज तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.